इथे हा आवाज ऐका, हा आवाज आहे स्पेशल कांदा पकोड्याचा. नेहमी जर तुम्ही पाऊस पडला की कांदा भजी करत असाल तर या वेळेला असे हे खुसखुशीत कांदा पकोडे करून बघा, खूप मस्त लागतात. पकोड्यासाठी करायचं काय तर कांदा बारीक चिरायचा, स्लाइस करायचा नाही. इथे दोन कप बेसन घेतलं, यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी बारीक रवा. रवा घातल्यामुळे पकोडे तेलकट होत नाहीत. त्याचबरोबर तांदळाची पिठी घालतीये, यामुळे त्याला खुसखुशीतपणा येईल. इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे, थोडीशी पुदिन्याची पानं आहेत, थोडासा ओवा, थोडीशी बडीशोप आणि थोडी जिऱ्याची पावडर घालायची. थोडं काळं मीठ आणि साधं मीठ मिक्स केलं आहे ते घालतीये आणि लाल तिखट घेतलेलं आहे. थोडंसं आलं आणि थोड्याशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, या आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायच्या आहेत. या ठेचत असताना यामध्ये आपल्याला थोडेसे अख्खे धणे घालायचे आणि ते सुद्धा यासोबत ठेचून घ्यायचे. आता हे सगळं मिश्रणात आपल्याला घालायचं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये, भरपूर प्रमाणात घालायची आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी वन एट टीस्पून घेतलेला आहे, त्याच्या हाफ प्रमाणात सोडा यामध्ये घालतीये. यामध्ये जर सोडा घातला नाही तर रव्यामुळे याला थोडासा घट्टपणा येतो, सोडा घातल्यामुळे ते छान हलके होतात. आता पाणी घालून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला आपल्याला मिश्रण थोडंसं टाईट वाटेल, पण नंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं. पकोडे तळण्याकरता कढईत तेल गरम करायला ठेवलं. तेल छान कडकडीत गरम करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि गोल आकारात पकोडे सोडायचे. आता या स्टेजला हे पकोडे आतून तळले जाणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच याला मीडियम गॅसवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपल्याला वाटतं की हे आता होत आले त्यावेळेला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं. आता हे पकोडे थोडे गरम असतानाच एका फ्लॅट सरफेसवर याला काढून घ्यायचं. त्यानंतर प्रत्येक pakoda असा वेगळा ठेवायचा आणि त्याला पोटॅटो मॅशरनी असं दाबून घ्यायचं. पोटॅटो मॅशरऐवजी वाटीचा उपयोग करता येईल. पकोडे गरम असतानाच आपल्याला हे करायचं आहे. आता तेल पुन्हा छान कडकडीत गरम करून घेतलं आणि हे चपटे करून ठेवलेले पकोडे यामध्ये सोडले. अगदी काही मिनिटातच हे छान लालसर रंगावर कुरकुरीत असे तळले जातात. या पकोड्यांचं सगळं स्किल याच्या तळण्यामध्येच आहे. बाकी यामध्ये घातलेले इन्ग्रेडियंट्स आपण आपल्या टेस्टनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकतो. यासोबत सर्व करायची छान चिंच खजुराची चटणी अगदी अप्रतिम लागते आणि सोबत तळलेली मिरची द्यायला मात्र अजिबात विसरायचं नाही. आणि इथे अशा प्रकारे आतून मऊसर आणि बाहेरून मस्त खुसखुशीत असा आपला kanda pakoda तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच. Thank you.